मकर संक्रांतीचे उखाणे. नाव घ्या नाव घ्या आग्रह आहे सगळ्यांचा, नाव घ्या नाव घ्या आग्रह आहे सगळ्यांचा, रावांचं नाव घेते सण आहे संक्रांतीचा. राजहंस पक्षी पाळतात हौशी, राजहंस पक्षी पाळतात हौशी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. संध्याकाळच्या वेळी सूर्याला चढली लाली, संध्याकाळच्या वेळी सूर्याला चढली लाली, रावांच्या संसारात मी आहे भाग्यशाली. तिळाची स्निग्धता गुळाचा गोडवा, तिळाची स्निग्धता गुळाचा गोडवा, रावांसोबत रोजच साजरा होतो माझा पाडवा. संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा, संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा, रावांचे नाव घेऊन मागते आशीर्वाद अखंड सौभाग्याचा. नाव घ्या नाव घ्या म्हणून आत्ता करू नका गजर, नाव घ्या नाव घ्या म्हणून आत्ता करू नका गजर, रावांचं नाव घ्यायला मी आहे नेहमीच हजर. पावसाच्या स्पर्शाने दरवळतो मातीत सुगंध, पावसाच्या स्पर्शाने दरवळतो मातीत सुगंध, रावांसोबत जुळले सात जन्माचे ऋणानुबंध. चंद्राचा उदय समुद्राला भरती, चंद्राचा उदय समुद्राला भरती, रावांच्या प्रेमळ शब्दांनी माझे सर्व श्रम हरती. चांदीच्या ताटात रेशमी खण, चांदीच्या ताटात रेशमी खण, रावांचं नाव घेते संक्रांतीचा सण. जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाचे कारण. अबोलीच्या मुग्ध कळ्या सांगून गेला मनाचे, अबोलीच्या मुग्ध कळ्या सांगून गेले मनाचे, रावांचं नाव घेते सान्निध्य आहे मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवाचे. हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.